मिर्झेत खासदार विशाल पाटील यांचे डिजिटल फलक महापालिकेने जप्त केले आणि काँग्रेस शहर कमिटीतर्फे महापालिका कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू भाजप दबावाखाली कारवाई केल्याचा आरोप शहर अध्यक्ष संजय बापू मेंढे यांनी केला आहे खासदार विशाल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देणारे डिजिटल फलक मिरज शहरात झळकले होते आणि या डिजिटल फलकाची परवानगी नसल्याने महापालिका विरोधी पथकाने डिजिटल फलक उतरवून जप्त केले या घटनेमुळे मिरज शहर काँग्रेस कमिटी पदाधिकारी तसेच विशालप्रेमींनी तीव्र संताप व्यक्त दे वेग वेग दे करत महापालिका मिरज विभागीय कार्यालय येथे ठिय्या आंदोलन करून तीव्र शब्दात महापालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आहे शहरामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे बेकायदेशीर डिजिटल फलक असताना भाजप पक्षाच्या दबावाखाली एकतर्फी कारवाई करत खासदार विशाल पाटील यांचे डिजिटल फलक काढून जप्त केल्याचा आरोप संजय बापू मेंढे यांनी केला आहे जोपर्यंत विशाल पाटलांची माफी मागून काढलेले डिजिटल फलक आहे त्या ठिकाणी लावले जात नाही तोपर्यंत आंदोलन ठेवणार असा इशारा शहराध्यक्ष संजय बापू मेंढे यांनी दिला आहे आज सांगली लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय विशालदादा पाटील यांचा आज वाढदिवस आहे या वाढदिवसाच्या निमित्ताने काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि दादावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या मिरज शहरामध्ये त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छाचे बोर्ड या ठिकाणी लावण्यात आले होते त्या ठिकाणचा बोर्ड आज या ठिकाणी महापालिका प्रशासनानं बोर्डिडकीनं कोणाच्या तरी प्रेशर खाली येऊन या ठिकाणी आज काढण्यात आलेले आहेत खऱ्या अर्थाने या मिरज शहरामध्ये कालपासून काल परवा चार वज आठवडाभर महिना वर्षभर झाले गेले हजारो बोर्ड या ठिकाणी लाग या महानगरपालिकेमध्ये लागलेले असताना कुठल्याही अधिकाऱ्याच्या डोळ्याला तो बोर्ड कटला कुणाचा दिसला नाही पण आज दादा पाटील खासदारांचा वाढदिवस असल्याने कार्यकर्त्यांनी लावलेले बोर्ड मात्र त्यांच्या डोळ्याला दिसत आहेत हे जाणीवपरोध केलेलं कटकारस्थान आहे हे जाणीवप्रोध त्यांनी या ठिकाणी काढलेला आहे त्यांना खासदार नको होतं का हे प्रशासन कुणाच्या दबावखानी कुणा पक्षाच्या दबावखानी येऊन काम करते का असे विचारणा आम्हाला या ठिकाणी आज करावी लागणार आहे कारण दादर प्रेम करणारे लोक भरपूर आहेत चाहते भरपूर आहेत आणि त्यांचं कुठेतरी म्हणजे कच्चीकरण करायच्या दृष्टीनं त्यांनी आज या ठिकाणी बोर्ड काढलेला आहे आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्व दादर प्रेम करणारे वतीनं वतीनं या घटनेचा प्रशासनाचा आज आम्ही करतो आम्ही या ठिकाणी निषेध करतो महापालिकेमध्ये आज ही शेकडो बोर्ड आहेत त्या बोर्डाची कुणी परमिशन घेतली होती आता हजारो बोर्ड या ठिकाणी लावले ज्या परमिशन लावलेले आहेत आणि त्याची कुणाचं परमिशन त्यांनी विचारलेलं नाही किंवा लावलेलं नाही आज रात्री लावून त्याने सांगितलेलं आहे आज त्याने जाणीवपूर्वक खासदारचे बोर्ड कसे काढतात कुणाचे बोर्ड अगदी बारके बारके बोर्डांचे बोर्ड या ठिकाणी हजारो बोर्ड या ठिकाणी लागलेले आहेत त्यांच्यावर कुणावर कारवाई केलेली नाही कुठल्या परदेशात किती लोकांनी घेतली होती हजारो बोर्डाचे मापन दाखवू नये या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी जाणीवपूर्वक हे करत आहेत आम्ही खासदारांच्या कानावर घालो काँग्रेस पक्षाच्या वतीने अशा पद्धतीने जर का काँग्रेस पक्षावर काँग्रेस पक्षाच्या कुठल्या नेत्यावर आणि जाणीवप्रवात काँग्रेस पक्षाचं खच्चीकरण करायच्या दृष्टीनं जर का महापालिका प्रशासन अशा पद्धतीने राबवणार असेल तर आम्ही महापालिकेच्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं महापालिकेच्या वतीने उष्णतात तीव्र आंदोलन सोडू मेर रिपोर्ट एसबीएन मराठी